आपल्या तांदळाच्या चकल्या बघा वाळून झालेल्या आहे. आता तळायला आपण घेऊया. छान झालेले आहे बघा तांदळाच्या चकली. तळल्यानंतर एकदम कुरकुरीत झालेली चकली आपली तांदळाची. चला आज बनवते मी तांदळाच्या पिठाच्या चकल्या बनवायच्या आपल्याला मस्त कुरकुरीत. त्यासाठी बघा एवढं पातेलं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी बघा तीळ आहे, पापडखार आहे, आपलं मीठ आहे आणि चिली फ्लेक्स आहे. हे टाकायचे आपल्याला चकलीमध्ये. आणि ज्या मापाने आपण पीठ घेतलं त्याच मापाने मी 2 पातेले पाणी टाकते आता गरम करण्यासाठी. उकळी आल्यानंतर मग आपल्याला पापड खार ते टाकायचे, चिली फ्लेक्स, मीठ, तीळ. आता उकळलेले मस्त पाणी बघा, त्याच्यामध्ये आता सगळं टाकते मी मीठ, चिली फ्लेक्स, तीळ आणि मीठ पण टाकून झालेले आपलं. आता उकळी आली, आता पीठ टाकायचं आपल्याला हळूहळू. आणि मी लाटणं घेतलेलं आहे. आपण पळीनी पण टाकू शकतो, पळीनी पण हा खिशी घेऊ शकतो, पण मी लाटणं घेतलेलं आहे. त्याच्याने आपल्याला खिशी घ्यायची आहे तांदळाच्या पिठाची आणि मस्त चकल्या तयार करायच्या आपल्याला. आता छान हलवत राहायचं आपल्याला, पीठ पूर्ण हे करून घ्यायचं आहे. काही तांदळाला जुने तांदूळ असतात तर जास्त पाणी लागतं, तशा प्रकारे आपण पाणी काढून ठेवायचं गरम पाणी आणि मग टाकत राहायचं तसं. सुरुवातीला तर आपण 2 पातेले मोजून टाकलेले, पण जुने तांदूळ असल्यामुळे थोडं अजून पाणी आपण टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि छान खिशी घ्यायची बघा अशी. परत थोडं पाणी टाकलेलं आहे मी आणि परत सगळी खिशी. आता ओला कपडा करायचा आपल्याला व्हाईट आणि त्याच्यावर ठेवायचा आहे वाफू, चांगली वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे पीठ आपलं चांगलं शिजल्या जातं. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे मस्त. चकली एकदम आपली कुरकुरीत होणार आहे बघा आता. खूप छान लागते तांदळाची चकली. आता परत मी लाटण्याने हे करून घेते पीठ पूर्ण.
आणि आता परत आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे थोड्या वेळ. आणि गॅसवर आता तवा ठेवायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आणि त्याच्यावर मग ही कढई ठेवायची आपल्याला. कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे आपल्याला ते पीठ. आपली खिशी छान तयार झालेली बघा. आता एक ओला कापड घ्यायचा आहे आपल्याला, व्हाईट कापड, आणि त्याच्यामध्ये हे सगळं पीठ टाकून आणि छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं कढईमधलं पीठ काढून घ्यायचं आपल्याला. आपली खिशी तयार झालेली आहे. आणि आता मस्त मळून घेणार आहे आपण त्याच्यामध्ये, म्हणजे चटकेने बसणार आपल्याला मळताना कपड्याच्या साहाय्याने आपण, कारण पीठ खूप गरम असतं ना. अशा प्रकारे बघा हा कपडा असा करून घ्यायचा आपल्याला आणि मळून घ्यायचं आहे पीठ. पीठ बघा आपलं छान मळून झालेलं आहे आणि खिशी पण खूप छान झालेली तयार. आणि आता आपण सोऱ्यामध्ये टाकून मस्त चकली तयार करायची. आता गोळा तयार करायचा आपल्याला आणि सोऱ्यामध्ये टाकायचं आहे. आणि बाहेर मस्त गॅलरीमध्ये आपण चकल्या वाळत चकल्या टाकून मस्त चकली बघा अशा प्रकारे चकल्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. आता सगळ्या चकल्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त रहा.